नमस्कार शेतकरी बंधू, शेतकरी संवाद समाधान मुंडे यूट्यूब चॅनल प्रथम भेट दिलं मी तुमचा आभार मानतो. मी आज आपल्या नर्सरीमध्येच उभा आहे आणि आपले नर्सरीमध्ये मी काजूचे झाड लावलेले होते. तर काजूच्या झाडाला आता 2 वर्ष कंप्लीट झालेले आहे. काजूची व्हरायटी ही 4 नंबर म्हणून काजूची जात ओळखली जाते. तर आपली नर्सरी जी आहे ते सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुका येथे आपली नर्सरी आहे. आणि पूर्ण ऊस महाराष्ट्रामध्ये जर म्हटलं तर उष्णकटिबंध भाग हा सोलापूर जिल्हा मानला जातो, त्यामध्ये सांगोला तालुका पण मानला जातो. तर या उष्ण भागामध्ये सुद्धा काजूची शेती सक्सेस होते हे फक्त मला या व्हिडिओद्वारे दाखवून द्यायचं आहे. तर तुम्ही हे जे पाहताय हे काजूचे फळ कसे आहे ते, तर हे एकच फळ नाही, तर तुम्ही कशा पद्धतीने सेटिंग व्हायला लागलेले हे तुम्ही पाहू शकताय. पूर्ण अशी सेटिंग चालूच आहे ह्याला. ही पहा कशी आहे, पूर्ण भर पण चालू आहे पूर्ण फळांचा. आणि फळ कसे असते काजूचे हे तुम्ही पाहू शकता, कशा पद्धतीने फळ येते ते, कशी सेटिंग चालू आहे, हे पूर्ण भर चालू आहे, पूर्ण फ्लावरिंग पण चालू आहे आणि फळ पण चालू आहे. अशा पद्धतीने काजूची शेती ही आपल्या उष्ण भागात सुद्धा होऊ शकते. हे फक्त मला ह्याच व्हिडिओद्वारे दाखवून द्यायचं होतं. फळ जर पाहिलं तर हे कशा पद्धतीने एक नंबर काजू कोकणातल्यासारखं हे पूर्ण फळ राहते. हे आहे ते काजूचं फळ आहे. आणि आपण जे दुकानातला काजू म्हणतो ते हे खालच्या बियामध्ये असतो, हे फोडून घ्यावं लागतं हा, तर ह्याच्या आतमध्ये काजू असतो. तर आता कंप्लीट ह्या 2 वर्षामध्ये ह्या झाडाला एक कमीत कमी एक 400 ते 500 फळ ह्या झाडाला आहे. तर अशा पद्धतीनं आपल्या इथंसुद्धा काजूची शेती होऊ शकते हे फक्त मला ह्या व्हिडिओद्वारे दाखवून द्यायचं आहे. तर तुम्हाला प्रत्येक ठिकाणी मी दाखवतो की कशा पद्धतीने फळं आलेली आहेत. आतमध्ये पाहू शकताय कसा भर भरलेला आहे, पुढे पहा कसं झालेला आहे तो कसं आहे ते. तर तुम्हाला काजूची शेती करायची असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. Shri Tulja hitech nursery Barshikar, Sangola, proprietor Samadhan Munde, शिक्षण BSc agri MBA, number 8208221007 या नंबरवर संपर्क करू शकता. धन्यवाद.